नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण 18वे माझे कुटुंब माझे घर स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? उत्तर, कुटुंबात अन्न, वस्त्र व निवारा ह्या गरजा पूर्ण होतात. 2. आजारपणात आपली देखभाल कोण करते? आजारपणात आपली देखभाल आपले आईवडील करतात. 3. विस्तारित कुटुंबाचे सदस्य केव्हा एकत्र येतात? उत्तर, विस्तारित कुटुंबातील सदस्य वाढदिवस, उत्सव, लग्न समारंभ अशा प्रसंगी एकत्र येतात. 4. उत्सवात कोणत्या बाबींची रेलचेल असते? ह्याचे उत्तर पाहण्याअगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. उत्सवात खेळ, गाणी, स्पर्धा, रांगोळ्या, शर्यती, नृत्य अशा गोष्टींची रेलचेल असते. आ. योग्य की अयोग्य ते लिहा. 1. अडचणीच्या काळात सर्वांनी एकमेकांना मदत करावी. योग्य. 2. घरातील सर्व कामे सर्वांनी वाटून घेतली पाहिजे. योग्य. 3. कचरा कचरापेटीत टाकू नये. अयोग्य. कचरा कचरापेटीतच टाकला पाहिजे. 4. ध्वनी प्रदूषण होईल इतक्या मोठ्या आवाजात गाणी लावू नयेत. योग्य. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.